आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा परिषद शाळा मांगले नंबर एक शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात तालुक्यात प्रथम क्रमांक पटकवला. तीन लाख रुपये बक्षीस मानकरी ठरली. शाळेने पायाभूत सुविधा, सुसज्ज इमारत, सायन्स पार्क, भाषा गणित प्रयोगशाळा, चिल्ड्रन पार्क, मुख्याध्यापक कार्यालय, अध्यापक कक्ष, संगणक कक्ष, क्रीडा साहित्य, इको क्लब, हँडवॉश स्टेशन, विद्यार्थ्यांना पुरेसे फर्निचर, शैक्षणिक साहित्य वापर, projector, digital board, T V, virtual classroom इत्यादी वापर, सुरक्षाविषयक तरतुदी, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, आनंददायी वातावरण, वर्ग सजावट, परसबाग निर्माण केली व भाजीपाला प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत वापर, शाळेच्या दर्शनी भागात शासकीय योजनांची माहिती, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सर्व शालेय माहितींची पूर्तता केली आहे. इयत्ता पाचवी शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेत तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक. पतंगराव कदम शिष्यवृत्ती परीक्षेत सहा विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र. समाज कल्याण विविध शिष्यवृत्तीमध्ये पंधरा विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले. कब आणि स्काउट अभ्यासक्रम सुरू आहे. तंबाखूमुक्त शाळा महावाचन चळवळीत एकशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक समिती, शिक्षक पालक समिती, सुरक्षा समिती, पालक मेळावा, माता मेळावा इत्यादी उत्कृष्ट कामगिरी. विद्यांजली पोर्टल, समग्र प्रगती पुस्तक, विद्यार्थी अभिलेख, शालेय दप्तराचे वर्गीकरण, बाला अंतर्गत रंग व चित्रनिर्मिती, दत्तक वृक्ष योजना, वृक्ष व झाडांची क्यू आर कोडवर माहिती संकलन, शिक्षकांच्या रजा कालावधीतील नियोजन, उल्हासमध्ये असाक्षर नोंदणी, असाक्षरांसाठी उपाययोजना, दिव्यांगांसाठी स्पर्धा, ऐतिहासिक वास्तुजतन, विद्यार्थी कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन, आठवडी बाजार उपक्रम, सप्टेंबर महा पोषण महा नियोजन, आनंददायी शनिवार, मराठी राजभाषा दिवस उपक्रम, विज्ञान जत्रा, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने उपक्रम, तालुका स्तरावर क्रीडा स्पर्धा स्पर्धांमध्ये विद्यार्थी यशस्वी, अध्ययन स्तर वाढवण्यास विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येत आहेत. शाळेमध्ये नऊ शिक्षक कार्यरत आहेत. शाळा स्पर्धेत येण्यासाठी मुख्याध्यापिका सौ आशा विठ्ठल नलवडे, शिक्षक वृंद भास्कर खोत, शिवाजी पाटील, दादासाहेब खोत, भाऊसाहेब पाटील, वैशाली कुरणे, रेश्मा कुंभार, वर्षा सावंत, अनुष्का प्रधान यांना मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडमिसे, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, डाएटचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, गटविकास अधिकारी संतोष राऊत, गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगोंडे, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ पाटील, बाजीराव देशमुख, संजय पाटील, डी के गोसावी, केंद्रप्रमुख दीपक कुमार कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले.
मांगले गावचे सरपंच प्रल्हाद पाटील, शिवाजीराव जमदाडे, आनंदराव कांबळे, ग्रामविकास अधिकारी संजय पाटील, माजी उपसरपंच धनाजी नरुटे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, मुख्याध्यापक राजेंद्र पाटील, वसंत कुंभार व मांगले केंद्रातील सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. जिल्हा परिषद शाळा मांगले नंबर एक आमच्या गावचे भूषण आहे. शाळेच्या मॉडेल स्कूल अंतर्गत सर्व भौतिक सुविधा पूर्ण करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मोलाचे सहकार्य केले. यापुढेही शाळेच्या प्रगतीसाठी सर्व गावाला बरोबर घेऊन सर्वतोपरी सहकार्य करणार व शाळेचा सर्वांगीण विकास शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने पूर्ण करणार, अशी माहिती सरपंच प्रल्हाद पाटील यांनी दिली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.